नमस्कार यवकार गावकारि या खासा कार्यावळीन तुमचे सगळ्यांचे स्वागत आयचो विषय असा आयज गोयात वेगवेगळ्या ग्रामपंचायतीच ग्रामसभा झालो ह्यो वेगवेगळ्यो ग्रामसभा वेगवेगळ्या विषयाचे गाजल्यो तातूंत दक्षिणेत ज्यो ग्रामसभा आसात त्यो प्रामुख्यान सनबन जो दक्षिणेन आयोजित आसा नाजाल्यार त्या संबात जे जाहीर केल्या त्या पद्दतीन त्या सनबन फेस्टिवलाक विरोध करपी कितल्याशात सभेनी ठराव झाले साउथ गोवान पळोवपाक मेळटात तर नॉर्थ गोव्यात जे वेगवेगळे ग्रामसभा जाल्यो त्यो प्रॉमिनंटली त्या त्या गावचे जे महत्वचे विषय असतात त्या विषयाचेर त्या सभांनी चर्चा झाली स्पेशली आगारवाडा चोपडे ह्या ग्रामसभेन सेवेंटीन टू आणि थर्टीन ए अंडर जो जमणी सेटलमेंट झोन जाल्यात जी लँड कन्वर्जना झाल्यात ताचेर गरमागरम चर्चा ह्या आमकां पळोवपाक मेळ्ळी आणि तातून आगरवाड्या चोपड्या ग्रामसभेन थारावूय घेतलो ह्या लँड कन्वर्जनच्या आनी आणि ग्रामपंचायतीनुच याच्या आड वच्चे असोय थाराव या ग्रामसभेन जाला कोरगाव ग्रामपंचायतीनुया या लँड कन्वर्जनाच्या विषयाचे बरीच चर्चा झाली आणि लँड कन्वर्जन एके वटेन लँड कन्वर्जन दुसरे वाटेन सनबर्न अशा पद्दतीच्यो वेगवेगळे विषय ह्राम ग्रामसभेनी चर्चे गेले पळोवपाक पळत आयच्या ह्या आमच्या एपिसोडान आम्ही विशेष चर्चा करतले ती चर्चा म्हटल्यार कारापूर सरवण मये संघान ही ग्रामपंचायत येता मये ग्रामपंचायतीच्या फाटल्यान कारापूर सरवण ही वडली पंचायत मये मतदारसंघातली अकरा सदस्य असलेले अकरा वांगडी असलेली ही ग्रामपंचायत आणि कारापूर सरवण ही ग्रामपंचायत फाटल्या काही दिसा वेगळ्या प्रोजेक्टा खातीर बरीच चर्चेन असा आणि ह्या प्रोजेक्टाचो विषय ह्या ग्रामसभेन चर्चे ग्राम चर्चेक शक्यता असली आणि लागूनच ह्या ग्राम सभेचे सगळ्यांचे लक्ष केंद्रीत असले आता प्रामुख्यान एक गजाल आमकां पळोवची पडटली ती म्हटल्यार कारापूर सरवण हो जो गाव असा व गाव मय मतदारसंघात येत मतदार संघान ही ग्रामपंचायत येता आणि कारापूर हो गाव आमका सगळ्यांना खबर असा कारापूर सुके कुळण हंगासर आतले मुख्यमंत्री प्रताप सिंग राणे आणि आताचे आरोग्य मंत्री आणि टी सी मिनिस्टर विश्वजीत राणे हांचे घर आणि कारापूर आपल्याच गाव म्हणजे त्यांचे घर असलेल्या ह्या ग्रामपंचायतीचे ह्या गावाचे राणे कुटुंबियाचे वर्चस्व राणे कुटुंबियाचं बड प्रभाव असा आणि हे लोक या कुटुंबाक भरपूर मानतात कारण त्या कुटुंबाचे योगदान वेगवेगळ्या स्तराचे या गावाचे पुराय सत्तरी तालुक्यात असा आणि या असा कारापूरात कारापूर आम्ही गोयची पंढर गोयचे पंढरपूर असे म्हणतात कारण थंयसरले जे विठ्ठल मंदिर असा त्या विठ्ठल मंदिराकडे सगळे जे भक्त असतात ते ह्या विठ्ठल मंदिराशी भक्तिभावांत संबंधित असतात आणि त्या खातीर कारापूर हो कार्मीक अशा पद्धतीचे एक वेगळे महत्व या कारापूर गावांत असा आता फाटले काय दिस या कारापूर गावातल्या एका प्रोजेक्टाच्या संदर्भात बरीच चर्चा सुरू असा आणि तो प्रोजेक्ट की नाही तर कारापूर एग्रो ही जी कंपनी असा ज्याचे डायरेक्टर आरोग्य मंत्री विश्वजित बाब राणे आणि हांची घरकान जो पर्याय जो आमदार डॉक्टर दिव्या राणे हे त्याचे डायरेक्टर आणि ह्या कारापूर एग्रो या कंपनी कडल्यान ती प्रॉपर्टी कारापुरातली प्रॉपर्टी ही एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनीक विकल्या आणि त्या कंपनी कडल्यान प्लॉटींग म्हणून कारापूर सरवण पंचायतीन तां प्रोविजनल एनओसी दिलेली असा आता हो विषय जो आला जे कोड ऑफ कंडक्ट लागू त्या काळात हो प्रोपोजल फॉर प्रोविजनल एनओसी करपाक म्हणून दिवप तेवीस एप, एप्रिल ह्या दिसा मिटींग झाली पंचायत मंडळाची बावीस एप्रिलाक या कंपनी कडल्यान एप्लिकेशन येले तेवीस एप्रिलाक पंचायत बॉडीची मिटींग झाली आणि चोवीस एप्रिलाक प्रोव्हिजनल एन ओ दिवस डिसिजन झाला ह्या पंचायत बॉडीच्या मिटिंगेक चार वांग जे चा असले पंचायतीचे त्या चारुगड्यांनी ह्या प्रोविजनल एन ऑब्जेक्शन रिटर्न ऑब्जेक्शन फाइल केले आणि जो प्रोपोजल असा तो ग्रामसभेक दवरून त्या उपरांत ती एनओसी इश्यू करची अशा पद्धतीची विनवणी तांनी केली पण मेजॉरिटीचे पंचायत मंडळान डिसिजन घेऊन ही एन ओ सी असं डिसिजन झाला आता दोन हजार चोवीस ह्या वर्षा मार्च दोन हजार चोवीसान ही प्रॉपर्टी कारापूर एग्रो ह्या कंपनीन एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड हांका ही प्रॉपर्टी विकली आणि त्या त्याच वर्सा टीसीपी कडल्यान त्या कन्सर्न कंपनीन जी परमिशन थंयसर प्रोजेक्ट करपाक ती सगळी परमिशनां त्या कंपनीन टी सी पी मेंटाकडल्या घेतली आणि ती परमिशनं घेतल्या उपरातूच मागीर प्रोविजनल एनओसी सी खाती कारापूर सरवण ह्या ग्रामपंचायतीकडे आपलं प्रोपोझल धडलो आणि त्या तो प्रपोजल दिला आता ही ग्रामपंचायत जरी मय मतदार मतदारसंघात जरी असली जाल्यार ह्या ग्रामपंचायतीचेर विश्वजित बाब राणे हांचो प्रभाव असा आणि जो सरपंच आसा तन्वी सावंत ह्यो विश्वजित राणे हांचे समर्थक आसा पहिली मयेचे आमदार प्रेमेंद्र शेठ हांचे समर्थक त्या पंचायतीचे सरपंच असले पूण त्यांचे अविश्वास ठराव दाखल केल्या उपरांत नव्यो सरपंच ह्या हो ग्रामपंचायतीचे आसात आणि ह्यो विश्वजित हो बाब राणे हांचे समर्थक असे उघडपणात हे कारापूर सर्वणान सगळे लोक उलयतात आता आयचो विषय जो असलो ह्या प्रोजेक्टा वयल्यान एक विषय असा झाला की एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड ह्या कंपनीच्या नावान जरी हे एप्लिकेशन येले आणि ह्या कंपनीन जरी पंचायती पंचायतीकडल्यानं कर प्लॉटिंग करपाक थोव्हिजनल प्रोविजनल एनओसी घेतली पण हो जो प्रोजेक्ट असा त्या प्रोजेक्टाची व्हडा प्रमाणान जाहिरात आज पुराय देशभरात सुरू आसा आणि स्पेसिफिकली दिल्ली एनसीआर हो जो आसा त्या वाठारान ह्या प्रोजेक्टाची व्हडा प्रमाणान जाहिरात सुरू असा जर जर वयशात आणि हाऊस ऑफ अभिनंदन लोडास असे जर तुम्ही टायप करशात जर ह्या हाऊस ऑफ अभिनंदन लोडास या कंपनी कडल्यान देशातली एक नामांकित अशा पद्धतीची रियल इस्टेट ही कंपनी असा पहिल्या धा रियल इस्टेट कंपनीमधी ह्या हाऊज ऑफ अभिनंदन लोडाचे नाव असा एक वडली रियल इस्टेट कंपनी आणि ही रियल इस्टेट कंपनी आज ह्या कारापूर सरवणच्या प्रोजेक्टची जाहिरात करता आता ती जाहिरात ना युट्यूबाचे व्हिडिओ जर पळत त्या जाग्यावर कारापूर हंगर एक फायव्ह स्टार अशा पद्धतीची एक रेझिडेन्शियल कॉलनी थं य सतराशे प्लॉट्स ह्या त्या जाग्यावर तयार जातले आणि ते प्लॉट्स विकून त्या प्लॉट विलास अशा पद्धतीच तयार बाकी स्विमिंग पूल कॅसिनो आणि हेर जे किती एंटरटेनमेंट जे गजाली असतात त्यो सगळ्यो गजाली हे त्या त्या आ, हेचेर येतल्यो आता प्रश्न प्रश्न असा असा की त्या जाग्याचे ह्यो सगळ्यो फेसिलिटी येतल्यो जर, ये जर दातले। कारापूर सरवण गावचे किती जातले म्हटल्यार सतराशी प्लॉट जर थं येतले आणि अशा पद्धतीचं सगळ्यो फाय स्टार जर फेसिलिटीज थं उभ्य जातल कारापूर सरवण गावात इतलेच पॉप्युलेशनची एक थं कॉलनी तयार जातली त्या कॉलनीच्या उदकाचो लायटीचो आणि हेर सगळ्यो जो गजाली आसात त्या बाबतीत किती जातले असे प्रश्न हे स्वभावीक त्या सगळ्या गजालींतल्यान तयार जाल्ल्यो आता हो विषय जे चर्चेक येऊच्या संदर्भात काय थळव्या लोकांनी पंचायतीकडे ग्रामसभेक हो विषय चर्चेक घेऊ म्हणून प्रपोजल घातलो आणि चर्चेकू आयलो आणि चर्चेक आयल्या उपरात अशी खबर खबरली की त्या ग्रामसभेक कोणी लोकांनी उपस्थित राहचे न ह्या खातीर काय पंचायत वांगडी प्रयत्न करताले पण मागीर त्यांच्या लक्षात आले की ह्या ह्या प्रोजेक्टाक विरोध जावपाची शक्यता चढ असा आणि त्या खातीर मेक्झिमम प्रमाणात लोकांनी हजर रावचे आणि त्या प्रोजेक्टाचं ना समजा त्या प्रोजेक्टाचे वाद विवाद जर झालो आणि प्रोजेक्टाक विरोध करो त्या प्रोजेक्टाचे समर्थन करपाचे अशा पद्धतीची शक्ती प्रदर्शन करण्यासारखी परिस्थिती झाली आणि त्या खातीर आयची जी ग्रामसभा कारापूर सरवणाची ती ग्रामसभा गाजली म्हटल्या ह्या ग्रामसभेक स्वतः मामलेदार हजर रावले ह्या ग्रामसभेक पोलीस प्रोटेक्शन हा पडले म्हटल्या ह्या ग्रामसभेक विषय तापतो अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आणि विषय त्या ग्रामसभेक येलो पण हो विषय त्या ग्रामसभेक येल्या उपरांत नेमके किती झाले ने। या बाबतीत वेगवेगळ्या मिडियांनी ज्यो न्यूज ब्रेकिंग न्यूज केल आता ही प्रुडंटाची ब्रेकिंग न्यूज म्हणता कारापूर अप्स एट अगेन्स्ट मेगा प्रोजेक्ट म्हणजे लोकांनी थंय मेगा प्रोजेक्टात हरकत घेतली ना मेगा प्रोजेक्टच्या विरोधात थंय दुबाव व्यक्त केला गोमंतकाच्या डिजिटल बुलेटिनान अभिनंदन लोडाला एन ओ सी नाही अशा पद्धतीचे घोषणा थं त्या पंचायत मंडळान केली मागीर दुसरी गोमंतक ब्रेकिंग न्यूज म्हणता लोढांच्या प्रकल्पाच्या विरोधाची धार मवाड पंचायत मंडळाकडून राणे पिता पुत्रांचे अभिनंदन म्हटल्या ताणी एमआरएफ शेडी खातीर जमीन दान दिले आणि त्या जमीन दान करपाच्या त्या कृतीचे अभिनंदन त्या ग्रामसभेक झाले मगिर अभिनंदन लोडाच्या मेगा बांधकाम प्रकल्पासाठी पंचायतीची एनओ सी नाही अशा स्टँड घेतलेलो स्टॅण्ड मंडळ घेतलेला मागीर गोवन वार्ताची अपडेट मेगा गोंधळ अभिनंदन लोढाची फाईल पंचायतीला आलीच नसल्याचे पंचायतीचे स्पष्टीकरण लोढाला ना हरकत दाखला दिल्याच्या विषयावरून गोंधळ झाल्याने ग्रामसभा तहकूब अशा पद्धतीची ह्यो बातम्यो आमका ब्रेकिंग न्यूज वेगवेगळ्या मिडियाचेर ह्या पळोवपाक मेळ्ळो आता एक विषय जो खूप महत्वाचा आणि कारापूर सरवण गावच्या लोकांनी ज्या पद्धतीन या आपल्या गावाशी संबंधित ह्या विषयाला जी आयज हजेरी लायली ग्रामसभेक ती खरीच तोखणाय करपा सारकीच असली कारण ग्राम सभा आणि पंचायत ही खूप महत्वाची आमकां खंय तरी आमदार अशें असे सोदता की ग्राम सभांू ना नासता ग्रामसभेचे वडले काय धरण आणि ग्रामसभा कायच करत प्रोजेक्ट ग्रामसभा आडोव शकना खंच्याच प्रोजेक्टाक ग्रामपंचायत आडोव शकना जाय ते जाऊ शकता पण तसे ना ग्रामसभा ही घटनेन अधिकार दिलेलो असा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून तांचे एक वेगळे महत्व असा तांगा घटनेचो आधार असा कायद्याचा आधार असा गोवा ग्रामपंचायत ऍक्ट जो कायदो असा ताचोय आधार असा जर खऱ्या अर्थान अख्ख्या गावच्या लोकांनी जर थारायले की काय प्रोजेक्ट जे खातीर धोक्याचे थारपाक शकतात गावा खातीर अडचणीचे थारपाक शकतात तर असे प्रोजेक्ट आडोवपाचे अधिकार हे निश्चितपणा ग्रामस्थांक आणि त्या गावांत असतात फक्त त्या अधिकाराचा वापर करप खूप गरजेचे कोणूच जर ग्रामसभेक वयचो ना आणि ग्रामसभेक जर आपल्याक जाय तसे जर थाराव जर झाले जाल्यार मागीर ते प्रोजेक्ट आडोवप हे खूप कठीण जाता आणि त्या खातीर गावच्या लोकांनी प्रामुख्यान ग्रामसभां हजेरी लावप हे खूप गरजेचे आणि त्या खातीर आयच्या ग्रामसभे ज्या पद्धतीने समर्थन असू न विरोधान असू ज्या तरेन कारापूर सरवणच्या लोकांनी आयच्या ग्रामसभेक हजेरी लायली त्यांची खरीच तोखणाय करची पडतली आता प्रश्न असा असा की ग्रामपंचायत मंडळान ज्या प्रोजेक्टाच्या संदर्भात विषय ह्या ग्रामसभे चर्चे आयो त्या प्रोजेक्टाच्या संदर्भात जे स्पष्टीकरण पंचायत मंडळान दिला त्या स्पष्टीकरणाच्या संदर्भात आता आम्ही विषय जाणून घेऊया आता टेक्निकली पंचायत मंडळान जे स्पष्टीकरण दिला की हाऊस ऑफ अभिनंदन लोडास याच्या संदर्भातले जो प्रोजेक्ट असा ना ह्याच्या संदर्भातला जो वाद असा अशा ह्या कंपनी कडल्यान खंच्याच बाबतीत ग्राम पंचायतीकडे एनओसी खातीर एप्लिकेशन येऊ ना आणि आम्ही हाऊस ऑफ अभिनंदन लोडास हां कसल्याच पद्धतीची एन देऊ ना दिव ग्राम पंचायत मंडळ टेक्निकली ह्या विषयां बरोबर असा कारण हाऊस ऑफ अभिनंदन लोडास ह्या नावां खंपनीत पंच, ग्रामपंचायतीकडे एप्लिकेशन करू नसतले कारण एप्लिकेशन जे पंचायतीकडे एप्लिकेशन येला एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनी कडल्यान आता ही कंपनी ही हाऊस ऑफ अभिनंदन लोडास यांच्याची संलग्नित आहात आणि त्या खातीर ह्या पुराय प्रोजेक्टची जे प्रोमोशन असा ते प्रोमोशन हाऊस ऑफ अभिनंदन लोडास ही कंपनी घेतात जे दिल्ली वी, वी आर पीपल टु दिल्ली पीपल हियर टू कॉन्कर गोवा म्हटलं आम्ही दिल्लीकार आता गोयकर करपाक येतात अशा पद्धतीचे वर्डिंग्स देऊन या प्रोजेक्टाचे प्रोमोशन या प्रोजेक्टची ॲडवटाईज सुरू असा कितलेशेच युट्यूब तु विडिओ तुम्ही निश्चितपणान शकता खरे म्हटल्यार आय व्हॉट्सअप फेसबुक जे सोशल मिडिया प्लॅटफॉर्म असतात ह्या सोशल मिडिया प्लॅटफॉर्मचे सगळेच उपयोग करतात पण कारापूर सरवणाचे पंचायत मंडळ जे असतात ज्या पंचायत मंडळान टेक्निकली उत्तर लोकांक दिला की आमच्याकडे हाऊस ऑफ अभिनंदन लोडास हाचा कसलोच प्रोजेक्ट किंवा कसलोच प्रोपोजल आमच्याकडे येऊ न परमिशन ना टेक्निकली जरी ते बरोबर असले जर गजाली जो असतात की बाबा हाऊस ऑफ अभिनंदन लोडास कडल्यान या कारापूर सर्वण प्रोजेक्टचे व्हडा प्रमाणात प्रमोशन जाता आणि ज्या पद्धतीने ते दाखवतात की हो प्रोजेक्ट किती तर तातून कॅसिनो एंटरटेनमेंट स्विमिंग पूल बाकीच्यो सगळ्यो एंटरटेनमेंट गजाली आणि कितलेशीच थंय प्लॉट्स तयार जातले कितलेशेच थंय विलास तयार जातले अशा ह्यो हजाली ओपन आसात आणि इट इज इन पब्लिक डोमेन म्हटल्यार ह्या विषयाची दखल घेवपाची गरज असली पण ती घेवंक ना पंचायत मंडळान ती घेवपाची रिस्क घेवंक ना आता प्रश्न एक असा की ही जमीन जी जमीन स्वतः हेल्थ मिनिस्टर विश्वजित राणे हांणी ही जमीन विकलेली आसा आणि त्या हो प्रोजेक्ट येता म्हटल्या उपरात आणि ते गाव जो असा तो ह्या रण्यांशी संबंधित असल्या कारण कोणकूच त्या पद्धतीन विरोध करपाचे धाडस जावपाक शकना हे आम्ही मान्य करपाक शकतात दुसरी गजाल जो सरपंच असतात त्यो राणेंचे समर्थक असल्या त्यांच्या कडल्यानूय राणेंच्या विरोधात ना प्रोजेक्टाच्या विरोधात स्टँड त्यो घेऊ शकतात ह्या धाडसांची आम्ही अपेक्षा विषय असा असा की जे पंचायत मंडळ म्हणटा की अभिनंदन लोडाकडे आम्ही कसल्याच पद्धतीची एनवसी ना आणि त्या संदर्भात कायच खबर ना एक गजाल हांगासर स्पष्ट करीची दिसता ती गजल म्हटल्यार ही तरुण भारत ह्या बातमी आय सगळ्यांनी वाचल्या असतली कारापूर सरवणच्या लोकांनी ही बातमी वाचल्या असतली आता ते बातम्या पंचतारांकित नव्हे सामान्यांसाठी गृह प्रकल्प हे स्वतः विश्वजित बाब राणे म्हणतात की ताणी या असा की ताणी लोडा हंका ही जमीन विकल्या ऑन प्रॉफिट शेअरिंग बेसिस आणि त्या जागर्यावर जो प्रोजेक्ट येतो तो प्रोजेक्ट हो जो स्टार प्रोजेक्ट नर फायब स्टार प्रोजेक्ट कॅसिनो येतलो अशा पद्धतीचे स्विमिंग पूल येतले आणि गजाली जो कोण सांगता सांगतात जो कोण व्हिडिओ काढतात तातून कांयच तथ्य ना प्रोजेक्ट म्हणतात सामान्य लोकां बांदपा खातीर हो प्रोजेक्ट आसा आणि जर ही खरीच गजाल आसा विश्वजीत बाब रणेन जर प्रॉफिट शेरिंगांचे अशा पद्धतीनं सामान्य लोकांक गोयकारांना जर खातीर हो जर प्रोजेक्ट सुरू केल्लो असा जर ताचे स्वागत आणि ताची तोखणांच करची पडत पण हे स्वतः मिनिस्टर म्हणता या बातमेन ह्याच्या संदर्भातले स्पष्टीकरण असा की ही जमीन आपण लोडा हांका विकल्या हा, आणि हो गृह प्रकल्प येतो आता लोडा सारख्या येद्या वडल्या रियल इस्टेट कंपनी ही जमीन विकल्या आणि ही रियल इस्टेट कंपनी प्रॉफिट शेरिंग तत्वाचेर थंय सामान्या खातीर प्रकल्प जर राबयता जाल्यार म्हाका दिसता त्याच्या सारकी दुसरी आणि बरी गजाल आसपाक शकना ह्या असं स्वागत जावपाक जाय आनी म्हाका आणि कारापूर सरवणकारांचे नशीब बरे की तांका आता ह्या प्रोजेक्टांगतात हक्काचे घर थंय मेळपाक शकता कारण सामान्या खातीर जर हो गृह प्रकल्प असा जाल्यार सामान्याच्या बजटात बसपी अशा पद्धतीचे प्रायजींग ह्या प्रोजेक्टाचे किंवा या, प्रोजेक्ट कि या आसपाक शकता आता ते ज्यांना स्वतः सांगतात की आपण ही जमीन लोढा हंका विकल्या आणि ते थंय प्रोजेक्ट बांधतात ग्राम पंचायत किंवा ग्रामपंचायत मंडळचे सांगतात की आम्ही अभिनंदन लोढा ही एन ओ सी दिवना टेक्निकली पंचायत मंडळान लोकांक उत्तर दिवप हे बरोबर थारता काय कि किती आता टेक्निकली तांणी जरी एडिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड ह्या कंपनीक एन ओ सी दिल्या जे ही कंपनी ही अभिनंदन हाऊस ऑफ अभिनंदन लोडास या कंपनीशी संबंधित असा आमच्याकडे ताणी फक्त प्लॉटिंग करपाक एनओसी घेतल्या थंडी प्रोजेक्ट येतलो ना आणि आणि येतले ह्याच्या संदर्भात आमक पंचायतीक अजून मेरेन काहीच माहिती मेळ ना माहिती दिवलं सांगप एक वेळ मान्य करपाक जाता पण हे सांगता असतानाच जे मार्केटान ओपनली आणि कितलेशेच व्हिडिओ हाचे असतात रेडी त्या प्रोजेक्टाचे प्रमोशन जाता की थंय फाय स्टार अशा पद्धतीचं रेजिडेन्शियल प्रोजेक्ट जावपाचो असा जाल्यार ह्या विषयाचे पंचायत मंडळान आड नदर नाजाल्यार ह्या विषयाचे पंचायत मंडळान कांयच उलोवप ना हे योग्य का कितें होय महत्वाचा प्रश्न असा आता ह्या ग्रामसभेन या प्रोजेक्टाक विरोध करप ना ह्या प्रोजेक्टाक हरकत घेवप थाराप घेवप असे विषय येऊ हो प्रोजेक्ट चर्चेक येयलो आणि ग्रामपंचायत मंडळान विषय दवरलो की आमच्याकडे अशा, अशा पद्धतीन प्लॉटिंगे खात्री एमओसी दिल्या पण हाऊस ऑफ अभिनंदन लोडाचे वगैरे काय संबंध ही ना आता ग्रामपंचायत म्हणतात त्याने गावचे हित जपप गावचा फुडार जपप कारण आता हे मंडळ असा फुडल्या इलेक्शनात दुसरे मंडळ येतले पूण जे काय प्रोजेक्ट त्या त्या मंडळाच्या कार्यकाळात ज्या ज्या प्रोजेक्टाक परमिशना देतात एप्रुवला देतात त्या प्रोजेक्टाचो लॉंग टर्म अशा पद्धतीचा इम्पॅक्ट परिणाम त्या गावचे जावपाक शकता आणि तो परिणाम झाल्या त्या प्रोजेक्टाक कोणी दिले परमिशन खंय कोण सरपंच असताना हे परमिशन दिले सगळ्यो गजाली त्या टायमार येतल्यो ऑब्व्हिअसली त्या टायमार करेक्शन करपाक मेळना पण आता कारापूर सरवण गावच्या लोकांक थारोवचे पडटलें की तांचो ह्या प्रोजेक्टाक समर्थन असा शकता घडये गांवांतल्या लोकांक जर दिसता की आमच्या व्हडलो प्रोजेक्ट येवचो तां ताचो का परिणाम जावचो ना वयल्यान गावचा विकास जातलो गावचे भले जातले ताचो फायदा गावच्या लोकांक जातलो जाल्यार तो अधिकार त्या गावच्या वयता ताचेर कोणाकूच हरकत घेवपाची गरज ना पण जर हो जो प्रोजेक्ट येता आणि ज्या भाषेन आम्ही वेगवेगळे व्हिडिओज ऑफिशियल व्हिडिओज ऑफ दॅट कन्सर्न कंपनी हाऊस ऑफ अभिनंदन लोडन ऑफिशियल जर व्हिडिओजी पळयशात आणि ज्या तरेचो तो प्रोजेक्ट येवपाचो असा जे तशा पद्दतीन जर तो प्रोजेक्ट येत ताचो था फायदो कारापूर सरवणकरांना कितलो जातलो आणि त्याचे लुकसाण कारापूर सरवणकारांक कितले जातले हाचोय अभ्यास करचो पडतो जर ताच लुकसाण गावच्या लोकांचे जर जातले गावच्या लोकांक जर इल इफेक्ट फेस करचे पडतले मागीर जा गावच्या लोकांक थारवचे पडटले पठे था। कारण जर आपल्या भुरग्यांच्या फुडाराचो जर विचार आसा फुडाराची जर चिंता आसा जाल्यार तांका ह्या विषयाचे अभ्यास करचो पडटलो आणि तो ताणी अभ्यास करपाची गरज आसा दुसरी गजाल पंचायत मंडळान कसं बसो या चर्चेतल्यान आपले हात वयर पंचायत मंडळ यशस्वी ठरला कारण टेक्निकली पंचायत मंडळांची जी भूमिका घेतली ती बरोबर असा कारण तांचा संबंध हो एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड पण एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड ह्या कंपनी प्लॉटिंगे खातीर जी एन ओसी घेतल्या बाबा ते कितले प्लॉट करतले थंय प्लॉट थंय घरां जातली त्या घरांक उदकाची पुरवण कशी जातली त्या घरांक पावर पॉवरीची पुरवण कशी जातली ती पुरवण करपाक वेगळे प्रोव्हिजन असा काय किती ह्या सगळ्या प्लॉटिंग घरा झाल्या उपरात उदकाची सोय जातली काय किती तांधा सोय केल्या उपरांत आताच्या कारापूर सरवण गावातल्या लोकांचे ताचो परिणाम जातलो काय जातो का हगळ्या गजाली यो अभ्यास दा हभ्यास करत ना सगळ्या गजालीचा विचार करत ही जबाबदारी ग्रामपंचायतीची असा काय ना हाचो एक प्रश्न लोकांनी थळव्या लोकांनी ग्राम पंचायत मंडळात विचारचं पडतो आता जन्ना स्वतःच विश्वजित बाब राणे हां जाहीर केला की थं स्टार पंचतारांकित अशा पद्धतीचा प्रोजेक्ट येना सामान्य खातीर गृह प्रकल्प येता हे जर बरोबर असा जाल्यार ही गजाल पंचायत मंडळाकूय खबर गरज असली पंचायत मंडळान आज ह्या ग्राम सभेक गरज असली लोकांक की विश्वजीत बाब राणे ज्यांना ते बाबा म्हणतात त्या बाबान सांगला की हो जो प्रोजेक्ट येतलो तो प्रोजेक्ट हो पंचतारांकित पंचतारांकीत काय कॅसिनो स्विमिंग पूल ना थंय कांय येवपाच्यो काय थंय कारापूर सरवणच्या सामान्य लोकां आणि ती बरी गजाल ज्या लोकांक प्लॉट्सांची गरज असा ज्या लोकांक घरा बांधपाची गरज आसा आणि एफोर्डेबल अशा पद्दतीच्या हेतून रेटीन जर प्लॉट जर जाल्यार ती बरीच गजाल आणि त्याच्या खातीर टीसीपी तरतुदी केल्या डीसीपीन पहिली सेटलमेंट प्लॉटिंग करपाक प्लॉट एरियेची एरिया चढ असली की आता टीसीपीन कमी केला किती कमी केला तर सर्वसामान्य मनशाक आपल्या साध्या शंभर एकशे नव्याण्णव स्क्वेअर मिटरच्या प्लॉटान घर जाय म्हणून सो त्या तरतुदी अंडर ह्या एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनीत ज्यांना प्लॉटिंगेचे एप्रूवल मेळात जे हेतू जो असा तो कायदो हाडपासो तो हे सर्वसामान्य असा आता बाब विश्वजीत राणे हे जर म्हणतात त्या पद्धतीन जर कारापूर सर्वणाच्या ह्या प्रॉपर्टीन जर सर्वसामान्यां खातीर प्लॉटिंग जर अवेलेबल जातले आता सर्वसामान्य लोकांक हे प्लॉट कडल्यान विकत घेऊ पडतले एकतर एरिक्टर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनी कडल्यान विकत घेतले आता त्या कंपनी कडल्यान सर्वसामान्यांक हे प्लॉट विकपचे काम सुरू असा काही तर मागीर ह्या प्रोजेक्टाचे प्रोमोशन एडवर्टाइजमेंट देल्ली कशी जाता म्हटल्यार हे सर्वसामान्य लोक जे असतात ते गोयकार सर्वसामान्य लोक काय देल्लीचे सर्वसामान्य लोक कळपाक आणि हचे स्पष्टीकरण येऊन गरज असा आता ताचे स्पष्टीकरण आमका पंचायत मंडळ दिवप शकता नाजाल्यार पंचायत मंडळान ज्या पद्धतीन आज स्टँड घेतला ग्रामसभेत त्या स्टँडाचे पंचायत मंडळ फाले जे प्लॉटिंग विकपचे काम सुरू जातले त्या थं कोण सर्वसामान्य लोक येतले हेवू आम्हाला पळवले आणि ह्या सगळ्या गजालींचे कारापूर सर्वण लोकांक बारीक नजर दवरची पडतली तांनी जर बारीक नजर ह्या बाबतीत दवरूंक ना बाप विश्वजीत राणे हांच्याशी संबंधित हो प्रोजेक्ट असल्या कारणान त्यांच्या विरोधात आम्ही वचपाक शकना आणि त्यांच्या विरोधात आम्ही उलोवपाकूय शकना असे म्हणून जर तुम्ही वगी रावून हे सगळे जे कितें घडटा ते जर जावपाक तुम्ही जर दिला गेल्या मागीर फुडाराक तुम्ही तुमच्या भुरग्यांक ताची जाप दिवची पडटली तुमचो फुडार जो ह्या सगळ्या गजाली खातीर धोक्यान येवपाची शक्यता असा तो तो फुडार जर तुमक सांभाळून जाय जाल्यार तुमका त्याच्या बाबतीत इनिशिएटीव घेऊचीच पडतली पण जर, जर उतरा प्रमाण जर हो प्रोजेक्ट सर्वसामान्यां खातीर असा आणि सर्व सामान्यांना जर संद मेळ्ळी जाल्यार मागीर हेल्थ मिनिस्टर विश्वजित बर राणे हांचे कौतुक पडटले आता या पुराय बातमेन एक प्रतिक्रिया मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत हांची आसा तांणी म्हटलां की ह्या संदर्भान ह्या सगळ्या गजाचा आपण अभ्यास करता म्हणून आता हो अभ्यास करता म्हणून त्यांचं जो प्रतिक्रिया तेका बरोच काळ झाला आता कसो अभ्यास करतात आणि कितलो ते अभ्यास करतात हेही पळव पडत कारण या गजालीचे बाकी त्यांचा आणि खेटमेंट आलेला वाचपाक मेळू ना आता मयेचे आमदार जे असतात प्रेमेंद्र शेठ हाणी ह्या विषयाचे उल केला असं आम्हाला तरी अजून मेरेन दिसून येऊ न पळू ना आता एक प्रेमेंद्र शेठ हांचं काय जमनी जो सेवन्टीन टू थर्टी नाईन ए अंडर कन्वर्ट झालेले असतात हे गॅजेटातल्या स्पष्ट झालेले असतात सो तेव ह्या नव्या कायद्याचे जो कायदो सरकारन सर्वसामान्या खातीर केला त्याच सर्वसामान्य गटातले बाब आमदार प्रेमेंद्र शेठ हांक ताचो लाभ असा सो सर्वसामान्या खातीर जो कायदो झाला ताचो लाभ सर्वसामान्य लोकांक मेळटाच पण ह्या प्रोजेक्टाचो खरो फायदो कितल्या सर्वसामान्य लोकांना मेळटल लो, हे पळवचे ताचे नजर कारापूर सरवणकर सरवणकरांना दवरची पडटली पण ज्या तर आज कारापूर सरवणकर गावकारांनी जी हजेरी ग्रामसभेक लायली ती हजेरी अशाच पद्धतीने फुडल्या ग्रामसभेक लावची आणि ह्या विषयाचे ना गावाशी संबंधित जे वेगवेगळे विषय असतात त्या विषयाचे चर्चा घडवून आपल्या गावाचे हित आपल्या गावाचे रक्षण करपा संदर्भात तांनी डिसिजन घेऊची आणि आपले गाव सांभाळचे कारापूर सरवणा सारखेच हेरू गावांनी लोकांनी ग्रामसभेंनी वाटो घेतला आणि वेगवेगळ्या विषयांचे चर्चा केली हेवू आम्हाला पळवले त्या त्याय ग्रामसभेनी अशा पद्धतीच्या लँड कन्वर्जन चर्चा झाली लँड कन्वर्जन हो त्या जमीन मालकाचा अधिकार असा कारण त्याची जमीन तो आपल्या जमिनीचे कन्वर्जन करतोच कारण त्या जमिनीचा फायदो घेऊ पडतो पण त्या कन्वर्जन त्या सगळ्या गजालींच जर लाँग लास्टिंग इम्पॅक्ट जर त्या गावचे पडत त्या गावच्या सुरक्षेचे गावच्या फुडाराचे जर त्या जमिनीन येऊपी विकास कामाचो जर परिणाम जात जाल्यार तातून हस्तक्षेप करपाचो अधिकार हो गावकारांना त्या त्या गावच्या पंचायत मंडळांक असा आणि त्या खातीर दर एका गोयच्या गावातल्या लोकांनी आता जागे जावचे पडटले तुम्ही जर आता निधून रावशात तुम्ही जर आता बेफिकीर रावशात ताचे गंभीर परिणाम फुडल्या पिढीक भोगचे पडटले आणि तुम्ही फुडल्या पिळे जशे आमच्या जाणट्यांनी गोय राखून दवरले आणि आमकां आज ताच फायदो जाता तसंच तुम्ही तुमच्या फुडल्या पिढिये गोय राखून दवरून फुडल्या पिढीचे दीस बरे ह्या गोयंत वयचे हिची काळजी घेऊची पडत जर आताच जर ह्या सगळ्या गजाली गजाली दोळ्या मुखार घडताना जर वगी रावशात जर फुडली पिढी जी आता ती मागी आमक दोष देतली की आमच्या जाणट्यांनी वाढ लायली म्हणून हे सगळे आमका भोगचे पडतं असे नो आणि असे जावचे ना असा विश्वास आम्ही दौरात तर अशा वेगवेगळ्या विषयाचे तुमच्या मेरेन हे विषय हाडीत रावतले विषयांचे विश्लेषण करतले आणि तुमका ह्या विषयांची माहिती दीत रावतले पळत रावात आमचे गावकारी चॅनल सबस्क्राईब विसरू नका तुमचा सपोर्ट तुमचं ते पाठिंबो आमका खूप गरजेचो असा आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आमचे आमचे सोशल मिडिया प्लॅटफॉर्म आसात फेसबुक इंस्टाग्राम हेवूय फॉलो करपाक करसरू नकात पळत गावकारी धन्यवाद